अत्याचार केलेल्यांना सोडवण्यासाठी अक्षय शिंदेला संपवलं, आरोपी चुपचाप सुटून जाणार, जितेंद्र आव्हाडांचा खळबळजनक दावा. बदलापूर लैंगिक प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांना जबाबदार धरलं आहे. या प्रकरणात 5 पोलिसांना हायकोर्टाने दोषी ठरवलं आहे. त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी खळबळजनक दावा केला आहे. बलात्कार केलेल्यांना सोडवण्यासाठी अक्षय शिंदेची हत्या झाली. कोर्टाने सांगून देखील अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. आरोपी नीट सुटून जाणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आज शनिवारी मुंबईत बीड येथील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ मुंबईत जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला. या मोर्चातून जितेंद्र आव्हाड यांनी अक्षय शिंदे प्रकरणावर भाष्य केलं. ते म्हणाले की अक्षय शिंदे याची निर्घृण हत्या करण्यात आली. अक्षय शिंदे यांनी बलात्कार केलाच नाही. बलात्कार केलेल्यांना सोडवण्यासाठी अक्षय शिंदेची हत्या झाली. अक्षय शिंदे प्रकरणात अद्याप पोलिसांवर गुन्हा दाखल झालेला नाही असंही त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Badlapur.